कधी फुटल पाझर, उतावीळ पाभारीला कधी देशील आधार, उतावीळ पाभारीला कधी देशील आधार. सुकले नदी नाले सारे, सुकल्या डोळ्यांच्या रकडा, सुकले नदी नाले सारे, सुकल्या डोळ्यांच्या रकडा. सैर भैर पशु पक्षी मेला दावणीत रेडा, सैर भैर पशु पक्षी मेला दावणीत रेडा. वाट पाहून थकले चातका संगे शेतकरी, वाट पाहून थकले चातका संगे शेतकरी. बंद झाल्या चुली साऱ्या कशा मिळतील भाकरी, बंद झाल्या चुली साऱ्या कशा मिळतील भाकरी. ओढ पावसाची लय दुष्काळ त्याहून र भारी, ओढ पावसाची लय दुष्काळ त्याहून र भारी. वर्षभर राबणाऱ्या शेतकऱ्याची आहे पाठी कोरी, वर्षभर राबणाऱ्या शेतकऱ्याची आहे पाठी कोरी. पाट फिरवली पावसाने बंद झाल्या साऱ्या वेशी, पाट फिरवली पावसाने बंद झाल्या साऱ्या वेशी. बांधावर शेतकरी राजा त्याच जगन उपाशी, बांधावर शेतकरी राजा त्याच जगन उपाशी. मित्रांनो, अतिशय दुष्काळातल्या परिस्थितीचं वर्णन मी केलेलं आहे. सर्वांना धन्यवाद.
ग्रामीण साहित्यिक आहे ते. हे महाडला जरी राहत असले तरी ते शिरूर तालुक्यामधले आहेत. शिरूर तालुक्याचा अर्धा भाग जो आहे तो दुष्काळग्रस्त आहे. मगाशी मी म्हणालो होतो की आपल्या सभोवतालचं जीवन जे आहे, लोकजीवन आपल्या साहित्यकृतीमधनं ध्वनित झालं पाहिजे.